धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज शौर्य प्रतिष्ठान यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवस्मारक यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही यात्रा आज केज शहरामध्ये आली. यावेळेस सर्व शिवभक्तांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. फटाके आतषबाजी करून त्यांचे मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केले. यानंतर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक बाळराजे आवारे पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अशा अश्वारूढ पुतळ्याच या ठिकाणी पुष्पहार अर्पण केले व त्यानंतर.
प्रत्येक गावाला जाणार आहे.
ज्याची त्यांनी पॅक करून टाकले ते आता.
हा, त्याच्या त्याच्या गाड्या घेऊन आलेले आहेत.
आणि तलवार काय
नाही ना, काढून ठेवल्या तलवारी.
तलवारी काढून ठेवले तेच म्हणतो. हा, नंतर पॅक करते.
हायड्रॉलिक फायबर म्हणून असतो. वीस पंचवीस वर्षाची गॅरंटी असते.
याचा कलर असे आहे का?
हा हा, हे
अरे मग कलर उडत असतील याचे, गाड्या काढता येत नाही.
जाऊ दे, जाऊ दे.